नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
झेंडा रोवला क्रांतीचा या गाण्याला प्रेक्षकांनी दिली चांगली पसंती. दिग्दर्शक विजय फंगाळ व त्यांच्या सहकार्यांनी उत्कृष्ट अभ्यासपूर्ण व समाज जागृती करणारे गाणे तयार केले आहे. क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर प्रकाश टाकणारे गाणे. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर प्रकाश टाकणारे गाणे दिग्दर्शक विजय फंगाळ यांनी तयार केलं आहे. या गाण्याला प्रेक्षकांनी चांगली पसंती दिली असून प्रेक्षकांनी गाणे पाहिल्यानंतर आपल्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. यामध्ये विजय फंगाळ व त्यांच्या सहकाऱ्यांनी अभ्यासपूर्ण उत्कृष्ट मांडणी करून समाज जागृतीचं काम केलं आहे. विजय फंगाळ व त्यांचे सहकारी नेहमीच वेगवेगळ्या महापुरुषांचे गाणे तयार करून समाज जागृतीचं काम करत आहेत. झेंडा रोवला क्रांतीचा हे गाणे तयार करून त्यांनी आज रोजी क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची विचारांची गरज असल्याच्या प्रतिक्रिया अनेकांनी यावेळी दिल्या.
चला जेव्हा कसं
नंदुभाऊ, दोन शब्द.
नाही नाही काहीच नाही, काहीच नाही.
दोन शब्द.
मला काही बोलता येत नाही.
हो हो. हम्म. नमस्कार नमस्कार नमस्कार. झेंडा लो रोवला क्रांतीचा हे गाणं नेमकं आपण पाहिलं, काही सांगता येईल का याबद्दल?
खूप छान अ, गाणं प्रस्तुत केलं फंगाळ सरांनी.
बरं.
त्याबद्दल त्यांचा खूप खूप अभिनंदन. यापुढे असंच त्यांनी महापुरुषांवर गाणे म्हणू, शॉर्ट फिल्म असो, त्यांनी काढली तर खूपच छान युवा पिढीला योगदान मिळेल, प्रेरणा मिळेल चांगली. बस.
गाण्याबद्दल ताई काही सांगता येईल का?
गाण्याबद्दल गाणं खूपच छान आहे, पण एवढ जितकी मेहनत फंगाळ सरांनी घेतली त्याच्या पुढे म्हणजे असं बोलायला पण जागा नाही, काय बोलावं.
बरं. हं.
खूपच छान झालं गाणं.
ते मग नितीन मोरे एक नंबर झालं गाणं, खूपच खूपच छान छान. आणि काही असलं अशा वेळेस कधी काही अडचण नाही बिलकुल.
गाण्याबद्दल काय सांगता येईल?
एकदम अ- अप्रतिम, एकदम चांगलं चांगलं पाहिजे.
बरं, काय सांगता येईल गाण्याबद्दल?
एक नंबर गाणं, पाच मिनिटात सविस्तर माहिती प्रस्तुत केली. सरांचा धन्यवाद.
गाण्याबद्दल काय सांगता येईल?
अ, झेंडा रोवला क्रांतीचा हे जे गीत अ, विजय फंगाळ सर यांनी अ, दिग्दर्शित केलेलं आहे, हे गाणं जणू काही मुंबईच्या दिग्दर्शकाने दिग्दर्शित केलं अ, असं एवढं ते ग्रेट गाणं आणि त्याची सर्व जे अ, त्याचं जे बॅकग्राऊंड आहे, ते सर्व बोल आहेत, संगीत आहे, अ, ही सर्व भर त्यांनी त्या ठिकाणी टाकलेली आहे. कुठेही कमतरता नाही. अतिशय ग्रेट गाणं आहे आणि मी सांगतो केवळ अ, मेहकर किंवा बुलढाणा जिल्हाच नव्हे तर महाराष्ट्रभरातील अ, कलारसिक अ, या गाण्याला उचलतील आणि निश्चितच अ, विजय फंगाळ सरांचे प्रयत्न अ, या ठिकाणी अ, त्यांच्या प्रयत्नाला यश अ, मिळालेलं असेल असं मला या ठिकाणी शाश्वती वाटते आणि त्यांच्या भावी कार्याला शुभेच्छा.
नीरज भाऊ रायमुलकर आहेत आपल्यासोबत. नीरज भाऊ, गाण्याबद्दल काय सांगाल?
सर, अतिशय प्रतिम अशा पद्धतीचं कार्य आणि महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सरांनी एक आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी केला आहे की बाबा एक जसं आपण बघितलं की छावा चित्रपटातून संभाजी महाराजांचं कार्य लोकांसमोर उभं करण्याचा प्रयत्न केला, त्या पद्धतीनं एक फंगाळ सरांचाही प्रयत्न आहे की ज्या पद्धतीचं कार्य महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं राहिलं आहे ते एक गाण्याच्या माध्यमातून त्यांनी ते लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न केला आणि जसं त्या ठिकाणी एक अक्षरशः आपल्या डोळ्यासमोर ते उभे दिसत आहेत. खरंच अप्रतिम आणि सुंदर असं कार्य त्यांनी या ठिकाणी केलं आहे.
गाण्याबद्दल काही सांगता येईल का?
गाणं खूप छान होतं, म्हणजे जुन्या विचारांचे नवीन म्हणजे नवीन नाही बोलता.
सांगता येईल काही गाण्याबद्दल?
गाणे म्हणजे सावित्रीबाई फुलेचा आदर्श सगळ्यांनी घ्यावा.
सांगता का?
गाणं पाहूनच अंगाला असे शहारे आले आणि खरोखर हे सावित्रीबाई फुलेंचे विचार ते समाजामध्ये रुजाव आणि त्यांची गरज आहे काळाला, कारण की आता मोबाईल हे वगैरे आले त्यापासून आपल्याला बाकी थोर पुरुषांचे विचार सगळ्यांनी घ्यायला पाहिजे. कारण की पहिल्या वेळेस शिक्षणाचं जे होतं ते सावित्रीबाई फुलेनं सुरुवात केली महिलांसाठी, तर ते खरंच चांगलं आहे आणि त्याच्यातच हे गाणं पाहून मला खूप छान वाटलं.
फंगाळ साहेब ते बोलत आहे. इथं या ना, पुढे या ना एक मिनिट. हं, हं, इथंच सांगा.
नमस्कार. आज या ठिकाणी झेंडा रोवला क्रांतीचा या गीतामध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला त्या सर्वांचं मी समस्त गावकरी मंडळींच्या वतीने, या संपूर्ण परिसराच्या वतीने त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. खऱ्या अर्थानं क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे विचार रुजवण्याचं काम आमचे मित्र फंगाळ साहेब यांनी केलं, त्याबद्दल त्यांचे मनापासून त्यांना त्या ठिकाणी धन्यवाद देतो. खऱ्या अर्थानं या समाजाची सेवा करत असताना त्यांनी जी या झेंडा क्रांतीचा झेंडा रोवला या माध्यमातून जे लोकांसमोर नेण्याचं काम केलं ते काम खरंच कौतुकास्पद आहे. त्यांना त्यांच्या कामासाठी सलाम करतो.
झेंडा रोवला क्रांतीचा हे गाणं आपण नेमकंच बघितलं, काय सांगाल या गाण्याबद्दल?
मी अर्चना विनोद बोरे, जिजाऊ ब्रिगेड जिल्हा सहसचिव बुलढाणा. आज सहा एप्रिल रोजी झेंडा रोवला या गाण्याचं रि प्रकाशन झालं, रिलीज झाला. तर हे गाणं बघितल्यानंतर अंगाला काटे आणि शहारे आले की महाक्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांचा जे त्यावेळेचा कार्यकाळ होता किती कठीण होता, आज एकदम डोळ्याच्या समोर उभा आला आणि हे विजय फंगाळ सरांनी समाजाच्या समोर आणलं. हे खूप मोठं क्रांतिकारी पाऊल त्यांनी उचललं, त्याच्या त्याबद्दल त्यांना खूप खूप त्यांचं अभिनंदन आणि शुभेच्छा. धन्यवाद.
हां,
उद्या त्यांना.
उद्या उद्या.
हम्म, हम्म. माणूस ते मला नाही. विजय फंगाळ सर यांच्या वेगवेगळे जे उपक्रम आहेत, अ, लघुचित्रपट असो, व्हिडिओ सॉन्ग असो, त्या कार्यक्रमात तुमचा सिंहाचा वाटा आहे. म्हणजे ज्याला काही आपण एक कला किंवा काही गोष्टी म्हणतो, मग पडद्यामागचे हिरो म्हणजे हे तुम्हीच आहात.
पडद्यामागचे
काय सांगता येईल याबद्दल?
सांगायचं म्हणजे आता या गाण्यामध्ये बरो भरपूर लोकांनी प्रतिसाद दिला, साथ दिला आणि फंगाळ सरांच्या जो परिश्रम आहे त्याला चांगलं भरभरून यश मिळालं. आपण आता बघितलंच गाणं, गाणं सर्वांना आवडलं आणि आवडल्यामुळंच लोकांनी परत वन्स मोर म्हणून परत त्यांनी प्रीमियर करायला लावलं.
तर गाण्याबद्दल काही सांगता येईल का?
खूप छान झालेलं आहे.
खूप छान होतं. ॲक्टिंग पण सगळ्यांना खूप छान आणि व्हिडिओ थ्रू खूप चांगला विचार सगळ्यां थ्रू सगळ्यांपर्यंत पोहोचला, त्याच्यासाठी अ, मानावं लागेल. खूप छान केली आहे ॲक्टिंग सगळ्यांनी.
सर, त्यांनी जे त्यांनी जे त्यांचं योगदान असं दाखवलं त्या गाण्यामध्ये ते खूपच छान आणि जयाताईंचं आणि बाकीच्या सर्व मान्यवरांचं खूप खूप अभिनंदन.
काय सांगता येईल?
असेच पुढं पुढच्या वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा.
गाणं खूपच सुं गाणं खूपच सुंदर झालं आणि सरांना आणि मॅडमला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
काय सांगता येईल गाण्याबद्दल?
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.